हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं हा का आता ती आवी मला चिडावतोय बघा. आता भावा बहिणीनं मला काय ते म्हणतोय की मी हलगी वाजवतो आणि तू उड्या हाण, मग तुझं दुखणं जाईल. हाय का किती मस्करी करतोय माझी. आता मी काय बळणी करते होय हो भावा बहिणीनं. हा का आला आणि मी आपली बसली होती इथं नाराज होऊन, तर मला म्हणला का नाराज होऊन बाय बसली, नाराज होऊन बसली, लई दुखतंया. तर भावा बहिणीनं अशी मस्करी माझी करतोय. मला म्हणतो हलगी मी वाजवतो आणि तू उड्या हाण, मग तुझं दुखणं जाईल. तर ह्या का असा करतोय आवी. तर भावा बहिणीनं लय आपण प्रयत्न करतोय का लय कुठं कुठं गेले, काय माझं तर ठीकच नाही. तर रात्रीच मी योगिताला फोन केलता, म्हणलं अगं योगिता आता मस्त तो बी मला तिकडं बी नेलती हे पण म्हणलं माझ्या अंगातली तर काय आगच राहणार. तर ती म्हणली आता काय करायचं आहे, आता तुला म्हणल तिथं नेलं हे केलं, मग आता आग का होती काय सांगता येत नाही, कशामुळं होती ती. आता भावा बहिणीनं दोन तीन डॉक्टरच्या गोळ्या पण खाल्ल्यात मी, हे बी केलंय. मग आता मला काय म्हणायचंय, ती तसलं जर ते काय कोणचा आजार म्हणतात त्या आजारावर इलाज केला, त्या त्या आजाराच्या गोळ्याही खाल्ल्या तरी मग भावा बहिणीनं फरक पडायला पाहिजे का नाही? तर आपल्याला कसलाच फरकच जाणवाना, उलट ज्यादाच होतंय मला, पण कमी व्हायना. म्हणजे लय जीव वैतागलाय माझा भावा बहिणीनं, मला काही सुसाना. की तव्यात कसा मासा टाकते ती तसा ओ भावा बहिणीनं माझा जीव तारपडतोय माझे, मला काय सुसा नाही, काय करून काय नाही हेच मला कळा नाही. आता जी माणसं सांगत्याल ती करते मी, जी सांगत्याल ती करते. हा का आता काय म्हणतात की कोण कोण म्हणतंय की तळव्यात ह्यातलं आग व्हायला लागली, मिरची चोळल्यावानी होतं यावं भावा बहिणीनं. तर म्हणतात रातची तर लई होते, रातची तर झोपसुद्धा येणार, आणि ती झोप उडाल्याच्या नंतर मग तर लईच मला त्रास होतोय भावा बहिणीनं. आता करू काय आणि कोणचं करू हेच मला कळा नाही. तर आपलं तर डोकंच बंद पडलंय. तर भावा बहिणीनं मी काय म्हणलं आता मग आता ह्या गोळ्याने बी आता तिसऱ्या डॉक्टरच्या चौथ्या डॉक्टरच्या गोळ्या आहेत त्या ह्या. मग आता नेमक्या कुठल्या डॉक्टरच्या गोळ्या खाऊ तरी भावा बहिणीनं मी पण काहीच उपयोगच कसलाच काय व्हायना माझ्या शरीरात जाणवाना. तर मी असं चांगली झाली आणि की माझी आग थांबली अंगातली, हे असं तर काय मला वाटाना भावा बहिणीनं, उलट ज्यादाच होतंय पण कमी व्हायना. आपला तर जीव कंटाळून गेलाय, कठळून कठळून जीव गेलाय, असं वाटायला लागलंय आता सगळं सोडून द्यायचं आणि जसं असेल तसं. भावा बहिणीनं अंगात तर माझ्या कितीतरी रक्त हिन काढून घेते ती, तरी त्या रिपोर्टमध्ये काय काय हाय आणि काय नाही सांगाना बिन काय बी व्हायना. तर कशाचं काय जीव जाया झालाय माझा. गोळ्या तर गिळूसुद्धा वाटाना, तरी पण गोळ्या तशाच गिळते मी, मोठाल्या लट गोळ्या आणि हिन हाय त्या.
आता मग मी काय करणार आहे भावा बहिणींनो? कुठंच जाणार नाही, दवाखानाच नको आपल्याला. फरक पडाना म्हटल्यावर कुठं उगाचच पैसे घालवत बसावं आणि कुठनं आणावं. एकतर आपण घरी काम नाही धाम नाही, ज्याच्या त्याच्या मागं ज्याचा त्याचा परपंच आणि आपला त्रास कशाला त्यांना बिना कामाचा, असं वाटायला लागलंय भावा बहिणींना. आणि तरसून जाईल की व माणूस म्हणत्या तुला ही केलं ती केलं तरी कशाने फरक पडाना, काहीच व्हायना. भावा बहिणीनं आपल्याला तर नकोच वाटायला लागलंय. आता कुणाला सांगावं आणि कुणाला बोलावं असंच झालंय माझे तर तारांगात. ही चेष्टा केल्यासारखं दुखणं माझं झालंय. आणि हे दुखणं म्हणजे कसलं आलंय आणि काय आलंय अहो भावा बहिणीनं, मला कितीतरी चक्कर आणि येत होती तरी मी तशीच कामाला जायची, तशीच काम करायची. पण मला ह्या दुसरं काय नाही, ह्या आगीनंच दमावलं. इतकी जी आग होती ती आगी बड चोळल्यावानेच अंगाला होती, नुसती माझी तलकी तलकी होती. भावा बहिणीनं आता रडू तरी कुठवर, रडून रडून माझं डोळं सुद्धा जायचं, म्हणून मी तशीच घेते. श्वासानावं एखादा अंगावर घेऊन गपचीप झोपलं असतं. पण मग आता मी तशीच जुलमा फिरते. ही मला विचारलं वाटतंय का बरं, तर मी म्हणते हो बरं आहे. आता भावा बहिणीनं सारखंच आपलं कीर्तन कोणाला सांगायचं, बसा हे गेलं तरी म्हणत्यात तुला आता वाटतंय का गं बरं, तर मी म्हणलं हो वाटतंय बरं मला. पण माझ्या जीवाला माहिती का मला बरं वाटतंय का नाही वाटतंय, का माझा जीव कसा तरपाडतोय काय होतोय ते भावा बहिणीनं माझे मलाच माहिती. आपली एकटी उठती बसती रडती, लय आगाग व्हायला लागल्यावर रडती, परत पायाला ह्याला खोबऱ्याला त्याला ही चोळती. पण कशाने काय व्हायना बाया, मग काय झालंय आणि काय नाही मला तर काय कळानाच. वैतागला जीव आपला, नको वाटायला लागलाय आपल्याला. तर कुणी लावली गाणी कुणास ठाव बाया, तेव्हा का असंच असंच आहे इथं. लगेच आपण काय येडे हे काढायला लागलं हे की गाण्याचं येतंय ऐकायला, हे गाणे हे म्हणतात. पण आता जी जी सुखी आहे आनंदी आहे ती गाणे लावतंय, काय बी होतंय. आपल्याला सुख समाधानच नाही तर करायचं काय, आपण बसायचं दुपत त्यांना बघत, असाच झालाय खेळ. आणि मस्करी करतोय माझी. आता बळाने कोण करल का, मस्करीच करायसारखं आहे का? माझ्या जीवाला मी झुरती की मला काय झालंय आणि काय नाही आणि कसं असं होतंय आणि कसं नाही. तर बाबा बहिणीनं गाणे जोरातच लावले कोणी कोणा ठावं. ती गेलती बघायला कोणी गाणे लावल्यात म्हणून. मग सांगितलं हे करायला. तर काय आपण एवढं कष्ट पाणी करून, आपण एवढं हे करून आपले लुस्काने व्हायची बाजू आहे ना. तर कसं नाही कसं तरी आपलं जीव जायना म्हणून हातपाय खोडायचं चाललंय काम. आपलं कुठनं नाही कुठनं आपल्या जीवा भावाला होईल जाईल, कुठं नाही कुठं तरी यूट्यूबची तरी नोकरी करावी लागेल की भावा बहिणींना आपल्याला, आपल्यासाठी जीवासाठी आपल्या.
मग 2 महिन्यानं 3 महिन्यानं काय आहे ना आपल्याला परमनंट, पण तेवढं तरी आधार करून ठेवायचा की आपलं. चला म्हणलं भावा बहिणींना आपला एक इडीव काढावा, हे करावं. तर भावा बहिणीनं मी आजारी पडल्यापासनं की आपलं इडीववर सुद्धा माझं लक्ष लागाना, काय व्हायना. आणि आपली भाऊ बहीण बी काय बी म्हणते ती ही, म्हणून माझं लक्ष दूर दूर झाल्यावाने वाटायला लागलं. तरी पण भावा बहिणीनं त्यातून बी आपलं चांगली भाऊ बहीण बोलतात, त्यांच्यासाठी आपला एक काढायचा इडेव आपल्याला जसं बरं वाटेल तसं. तर भावा बहिणीनं लय प्रयत्न करते मी, लय अशी म्हणते की तरा तरा पळेन इकडं, तरा तरा पळेन तिकडं, पण काय भावा बहिणीनं आपल्या अंगातच अवसान नसल्यावाने होतंय, जीव गेल्यावाने होतंय. मी मग दिसाय अशी दिसते, पण आत सगळं पोकाळ असल्यावानेच माझं शरीर वाटतंय मला. म्हणजे असा पायसुद्धा उचलू वाटत नाही भावा बहिणीनं. मग म्हणलं आपल्या भावा बहिणींना एखादा इडीव काढावा, बोलावा आपल्या भावा बहिणींना. इरबळ आपण एकटंच असतो, हे आपलं एकटंच गिन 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 करत बसायचं. ते म्हणलं आपल्या भावा बहिणींच्या संग बोलावं. तर भावांनो बहिणींनो तुम्हीच आपल्याला हे करा, मदत करा आपल्याला. आपलं तर काय आता शेतीतलं काम तर कसं करायचं आणि कसं नाही हे डोक्यात आपल्या चालाना, सारखं मशीन चालल्यावाने माझं डोकं चाललंय. भावा बहिणींनो बाया तर रोज कामाला जात्यात, लय व माझा जीव तुटतोय. तर माझं 3 महिन्याचं पैसे किती बुलडं भावा बहिणींनो, लय बुलडं. आणि आपण तर धंदाकट असतो तर नसतो का त्यांच्याबरोबर कना कना पळालो कामाला ही. तरी पण भावा बहिणींनो त्यातनं बी मी प्रयत्न करते की मी जाईन कामाला बायांबरोबर, हसून खेळून आपलं दूर होईल. पण ती मला आगच सुसू द्याय नाही काय, नुसते आगन चुनचुन चुनचुन साऱ्या अंगात होतं या, तीच मला सुसू द्यायना. मग बाकी कसलं बी दुखणं असलं तरी भावा बहिणीनं मी अंगावर घालावलं होतं. ताप असू द्या, थंडी असू द्या, मी दवाखान्यात सुद्धा गेली नाही, काहीच नाही. आणि मी लगेच बरी व्हायची भावा बहिणींनो. अशी मेडिकलमधनं एक गोळी आणली आणि खाल्ली का नाही की लगेच मी बरी व्हायची. पण ह्या बारीनं मला भरपूरच ह्या दुखण्याने नुसतं नको नकोच केलं आहे आणि काय सुसाना. ते असलं कसलं दुखणं मी म्हणते हाय, हां कोणच्या चालीचं आहे दुखणं? दुखण्याचे तरी पद्धत शिष्टी माणसं मस्करी करतात की हिला दुनियादारी केली तर हिला बरं वाटाना, ही व्हायना. मग भावा बहिणीनं मुद्दाम केल्यावाने वाटतंय का नाही माझ्या जीवाला, की असं वाटतंय की माणसं म्हणत्याल मुद्दाम करते का काय करते, पण मुद्दाम नाही करत भावा बहिणीनं मी. कुठल्या पण देवाची शपथ आहे की माझे नुसतं चैतान हिन होतं या, नुसतं कुठं जावं कुठं नाही होतंय. त्या दिवशी तर योगिताच्या गळ्यात पडू पडू मी रडायला लागली की योगिता माझं तर काय झालं जास्त कमी, तर आवीचं कसं व्हायचं, आवीचं काय व्हायचं.
तर तिला पण लय रडाय आलतं, तिला पण लय वाईट वाटत होतं, पण ती माझ्या देखता रडली नाही भावा बहिणींनो. मी मात्र तिच्या गळ्यात पुढं पुढं रडायला लागली की माझं नुसतं अवसान जातंय आणि हातपाय लुळं झाल्यावाने होतंय, की कशामुळं योगिता होत असेल, कशामुळं मला असं होत असेल, सांग की योगिता तू तरी. तर ती म्हणायची, अगं आहे मी काय आता सांगू, माझी तर अक्कल गुंग झाली. तर इतकं भावा बहिणीनं त्या दिवशी तर माझी लय परिस्थिती बेकार झाली. मग तिनं म्हणजे आपण मोठ्या दवाखान्यात जाऊ. मग तिकडं पण गेलो भावा बहिणीनं. मग आता तिकडल्या पण गोळ्या आणल्या त्या ही केल्या, पण ती आग काय माझे थांबाना. मग असं वाटतंय की आपल्या शरीरात कुठला आजार आहे ना, आपण कुठल्या गोळ्या खातोय, हेच नक्की मला काय वाटाना. माझं नुसतं डोकं चिडूनच गेलंय असं का नेमक्या गोळ्या खाव्या कुठल्या कुठल्या रोगावल्या खावाव्या त्या गोळ्या तरी, का दाखवून तरी द्यावं की कशामुळं होतंय कशामुळं नाही. काय नुसतं नेलं दवाखान्यात की घेत्यात रक्त काढून बळबळा की करत्यात चेक की हे असं झालं ते तसं झालं, देत्यात गोळ्या भरपूर लिहून की आता बेब्याने माणूस घेतंयच की गोळ्या खातंय भावा बहिणीनं. अहो आता इतके गोळी पहिल्या तर 100 200 झाल्याच असत्यात, पण अनेक गोळ्या ढीगभर आणल्यात आता दाखवल्यात भावा बहिणीनं, त्यात सुद्धा काय फरक पडाना. म्हणल्यावर नको नको वाटायला लागलंय आपल्याला, तर आपल्या शरीरातच आपल्याला नको वाटायला लागलंय की असे किती माणसं नाकात जीव आल्याला माणसं नीट होते ती. मी म्हणते मलाच का असं होतंय, नेमकं मला झालं असेल काय भावा बहिणींनो, हा नेमकं कुठलं काय झालं असेल.